मुंबई पोलिसांची पत्रकार परिषद सुरू आहे, जाऊयात.
आपण मराठीमध्ये अगोदर कुंभारे साहेबांच्या ट्रॅफिकबद्दल ऐकले तर चांगला राहील.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे गणपती विसर्जन बंदोबस्त ट्रॅफिक वाहतूक विभागातर्फे सुद्धा लावण्यात आलेला आहे. जवळपास 2500 अधिकारी आणि कर्मचारी हे वाहतूक विभागातर्फे आम्ही डिप्लॉय करणार आहे on the day of immersion. त्या संदर्भाने आम्ही रिजन वाईज आम्ही नोटिफिकेशन्स काढलेले आहे. कुठले रोड नो एंट्री राहणार आहे, कुठले रोड डायव्हर्ट करण्यात येणार आहे, त्याबद्दल सर्व सविस्तर आम्ही एक डिजिटल मॅपसुद्धा तयार केलेला आहे. ते बहुतेक ग्रुपमध्ये आपल्या सगळ्यांना सर्क्युलेट केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तिची जास्तीत जास्त पब्लिसिटी आपण आपल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियामधून द्यावी, जेणेकरून नागरिकांना सोयीचं होईल, त्यांना अडचणीचं ठरणार नाही. एक सॅम्पल म्हणून एक सेंट्रल साऊथ रिजनचं एक तुम्हाला मॅप फक्त दाखवतोय. एक फक्त ती क्लिप प्ले करा साऊथची फक्त, आणि बाकी मग सगळे आम्ही तुम्हाला ग्रुपवर सेंड करून देऊ सगळे.
गणेशोत्सव 2024च्या सर्व भाविकांना मनापासून शुभेच्छा. दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी असलेल्या अनंत चतुर्दशी म्हणजेच गणेश विसर्जन अनुषंगाने आपणास वाहतुकीस खोळंबा होऊ नये म्हणून आपल्या माहितीस्तव संपूर्ण बृहन्मुंबई परिसरात 17/9/2024 सकाळी 7 वाजल्यापासून ते 18/9/2024 मध्यरात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनास प्रवेश करण्यास आणि वाहतूक करण्यास मनाई करण्यात आली आहे. दक्षिण विभाग वाहतुकीतील बदल पुढीलप्रमाणे. दक्षिण मुंबईमध्ये प्रवास करण्याकरिता तसेच वाहतुकीची गैरसोय टाळण्याकरिता प्रामुख्याने Eastern Express Freeway, P D'Mello Road, SBS Road, Lalbaug Bridge, JJ Bridge, Coastal Road व NS रोडचा जास्तीत जास्त वापर करावा.